नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अस्मिता आता खूप घाबरलेली असते आणि ती घरी येते. तर पूर्णाजी विचार लागते की अगं तू एवढी का घाबरली, काय झालं? तेव्हा आता अस्मिता म्हणते की मी पनवेलमध्ये सचिनला बघितलं. तर हे सगळे सांगू लागतात की अगं तुझा भास झाला असेल, तो तर कामासाठी मिटिंगला गेलाय ना दिल्लीला. तर इकडे अस्मिता आता पूर्णपणे कन्फर्म असते की तो सचिनच होता आणि तो मला बघून पळण्याचा प्रयत्न करत होता. अस्मिताने आता खूप टेन्शन घेतलेलं असतं आणि ती चक्कर येऊन खाली पडते. तर मित्रांनो, आता इकडे कल्पना, पूर्ण अजय आता खूप घाबरतात, त्यांना काही कळतच नाही हिला काय झालंय. ते लगेच अश्विनला फोन करू लागतात आणि घरी बोलवतात. अस्मिता एकच बोलत असते की तो सचिन होता, तो माझा भास नव्हता, मी त्याचा पाठलाग सुद्धा केला होता, पण मात्र तो तिथून सटकून गेला. आणि ती म्हणाली मुलगी कोण होती जी सचिन सोबत त्या रेस्टॉरंटमध्ये होती. सगळेच लोक अस्मिताला खोटं ठरवत असतात की तिला भास झाला असेल, पण मात्र अस्मिता तिच्या शब्दांवर कायम असते की मी सचिनला पाहिलं होतं, या अवस्थेत जरी असले ना मी तरी मला भास वगैरे काही होत नाही, कारण मला बघताच तो खूप घाबरला होता आणि तो तिथून लगेच पळून गेला. तर मित्रांनो, आता बघूया आता अस्मिताचं म्हणजे अस्मिताचं खरं खरं आहे, पण कोणी विश्वास ठेवेल का, कोणी यावर विचार करेल का, हे सगळं पाहणं.